क्रांतीवीर लहुजी उस्ताद साळवे हे यांची लेक म्हणतात अशा मुक्ता साळवे यांच्यावर एक रचना मी लिहिलेली आहे. तर ती फेसबुकला टाकली होती, पण मी थोडीशी आता थोडं तर्जमध्ये तिला गाणार आहे. तर ती मुक्ता साळवे कशी आहे ही आपण ऐकायची आहे. ज्योतिबाच्या सावित्रीच्या बोटाला र धरून, ज्योतिबाच्या सावित्रीच्या बोटाला र धरून, मुक्ता साळवे शिकली शाळा चिंतन मंथन करून, मुक्ता साळवे शिकली शाळा चिंतन मंथन करून. निर्मिकांचे जग हे असता, गुलामगिरी ही काला दीता, धर्म ग्रंथ आम्ही चाळीता, डोळे आमचे का काढीता, ज्ञानीवंता प्रश्न करीता, ज्ञानीवंता प्रश्न करीता, डोळे येती भरून, मुक्ता साळवे शिकली शाळा, मुक्ता साळवे शिकली शाळा चिंतन मंथन करून, मुक्ता साळवे शिकली शाळा चिंतन मंथन करून. धर्म करी जो भेदभाव, त्यापासून सावध राहाव, भेद करी जो भेदभाव, त्यापासून सावध राहाव, ज्योती संगे शिक्षण घ्याव, नाकाचे ते होतील राव, सत्ते चळवळ सत्ते शोधक, सत्ते चळवळ सत्ते शोधक, वाढवली ती फिरून, मुक्ता साळवे शिकली शाळा, मुक्ता साळवे शिकली शाळा चिंतन मंथन करून, मुक्ता साळवे शिकली शाळा चिंतन मंथन करून. मानव मुक्ती लढा लढवला, सत्ते शोधक हल्ला चढवला, जीर्ण रूढीचा जीन तुडवला, ज्योतिबाने इतिहास घडवला. गंगाधरा त्या त्या मार्गाने, गंगाधरा मग त्या मार्गाने, न्याये लाखो जन न्यावे लाखो तरुण. मुक्ता साळवे शिकली शाळा चिंतन मंथन करून. ज्योतिबाच्या सावित्रीच्या, ज्योतिबाच्या सावित्रीच्या बोटाला र धरून, मुक्ता साळवे शिकली शाळा चिंतन मंथन करून, चिंतन मंथन करून.